नहीं नहीं, रहने दो रहने दो, ये सब कब तक छुपाती फिरोगी? आज नहीं तो कल ये सब दिखाना ही पड़ेगा।
अपनी माँ का दूध पीते भी आपने ऐसा ही सोचा था?
सध्या सोशल मीडियावर आपण सोशल मीडिया पाहत असताना अनेक व्हिडिओ, अनेक रील्स, अनेक पोस्ट आपल्याला नको त्या अवस्थेमध्ये, नको त्या याच्यामध्ये दिसत आहेत. म्हणजे तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ जर पाहिले, रील्स बघितले तर अगदी छोटे छोटे कपडे घालून तरुणी महिला या आपल्याला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात दिसतात. कारण आता काही जण म्हणते जगच असं आलंय, ते कोण कसं नाचायलंय कोण कसं नाही हे आता बघूसुद्धा वाटत नाही. आणि जर आपण सोशल मीडियावर, यूट्यूबवर, फेसबुकवर काही पिक्चर पाहिले, काही शॉर्ट फिल्म पाहिल्या किंवा काही वेब सिरीज पाहिल्या तर त्यामध्ये कशा पद्धतीनं सीन दाखवले जात आहेत, कशा पद्धतीनं त्यामध्ये सीन केले जात आहेत हे आता एक नॉर्मल गोष्ट झाली आहे आणि ती बघायलासुद्धा लोकांना काही वाटत नाही आहे. कारण की हे काय जे रील्सचा जमाना आला आहे, सोशल मीडियाचा जमाना आला आहे, त्यामध्ये अनेक जण, अनेक तरुणी महिला या नको तसे कपडे घालून नको तसे व्हिडिओ बनवताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आणि त्यामुळं काही काही वेळा वादविवादसुद्धा होतो. कारण की जर आपण फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर पाहिलं तर उर्की उर्फी जावेदसारखी अभिनेत्रीसुद्धा कसे कपडे घालून फिरते हे आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही, पण मात्र माध्यमांमध्ये तशा पद्धतीनं चर्चासुद्धा होते. जर आत्ताच्या काळात त्या सगळ्या याच्यावर चर्चा होत असेल तर मग एकोणीसशे ऐंशीच्या नव्वदच्या दशकामध्ये काय होत असेल हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. पंचवीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी साली रिलीज झालेला चित्रपट म्हणजे राम तेरी गंगा मैली. राम तेरी गंगा मैली हा चित्रपट त्या काळी मोठ्या प्रमाणात वादग्रस्त झाला होता, वादग्रस्तामध्ये सापडला होता. याचं महत्त्वाचं कारणसुद्धा त्याच पद्धतीचं होतं, कारण की त्यामध्ये जी अभिनेत्री होती मंदाकिनी नावाची, हिनं तिचं अभिनय आणि तिचं सौंदर्य अगदी खुलून सगळं काही दाखवलं होतं आणि ती एका पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये धबधब्याखाली नाचताना आपल्याला दिसली होती आणि म्हणूनच तिच्यावर टीकासुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली होती. पण मात्र या सगळ्या गोष्टीला सुरुवात कशी झाली होती हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर राम तेरी गंगा मैली हा चित्रपट एकोणीसशे पंच्याऐंशीचा राज कपूर दिग्दर्शित भारतीय हिंदी सिनेमा होता. भारतीय रोमॅन्टिक ड्रामा म्हणून या चित्रपटाकडे सुद्धा पाहिलं जातं. या चित्रपटात मंदाकिनी आणि राजीव कपूर हे दोघं जण मुख्य भूमिकेत होते. चित्रपटासाठी संगीत दिग्दर्शक रवींद्र जैन यांना या चित्रपटामुळं फिल्म पुरस्कार देखील मिळाला होता. पारदर्शक साडीमध्ये मंदाकिनी आपल्याला आंघोळ करताना दिसली होती आणि तिच्या या सीनमुळं तत्कालीन मोठा वाद देखील निर्माण झाला होता. तिचं रेटिंग हे यू होतं आणि नंतर या चित्रपटाला यू एमध्ये सुधांतरित केलं गेलं आणि त्याला त्याच पद्धतीनं रेटिंगसुद्धा देण्यात आलं. राम तेरी गंगा मैली हा भारतीय सिनेमाच्या ऑल टाईम ब्लॉकबस्टर यादीत समाविष्ट झालेला चित्रपट आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील क्रांती आणि मैंने प्यार किया सोबतच सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटापैकी एक चित्रपट म्हणजे राम तेरी गंगा मैली हा होता. पंचवीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी साली रिलीज झालेला चित्रपटानं तेव्हा धुमाकूळ घातलेला होता. त्यामध्ये आपण पाहिलं की मंदाकिनीनं कशा पद्धतीची साडी घातलेली होती आणि ती धबधब्याखाली कशा पद्धतीनं नाचत होती. तिचं जे काही सौंदर्य आहे ते आपल्याला त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होतं, पण मात्र त्याच्यावर टीकासुद्धा तेवढ्याच प्रमाणात झालेली होती. यानंतर मंदाकिनी मोठ्या प्रमाणात ट्रोलसुद्धा झाली. तिनं अनेक प्रश्न विचारले गेले होते, पण मात्र एका मुलाखतीमध्ये तिला विचारलं असता तुझ्यावर टीका होती याबद्दल तुझं मत काय असं विचारले असता तिनं स्पष्टपणे सांगितलं की कुठलीही भूमिका साकारत असताना नाण्याच्या दोन बाजू असतात. काही लोक भरभरून कौतुक करतात तर काही लोक टीकासुद्धा करतात, पण मात्र जे लोक टीका करतात त्यांच्याकडे मी लक्ष देत नाही. उलटं या सीनमुळं माझे चाहते वाढलेत, लोक माझ्यावर प्रेम करू लागलेत आणि याचा मला अभिमान आहे. राज कपूर यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झालेल्या चित्रपटामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली हे माझं भाग्य आहे असं देखील मंदाकिनीनं सांगितलं होतं. आता मंदाकिनी नेमकी कोण आहे, तिचा जन्म कुठं झाला हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर मंदाकिनी ही मूळची उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये तिचा जन्म झाला एकोणीसशे त्रेसष्टमध्ये, तीस जुलै एकोणीसशे त्रेसष्टमध्ये. मग वयाच्या सुरुवातीलाच एक त्याला चांगला चित्रपट मिळाला आणि राज कपूर यांचं दिग्दर्शन होतं आणि राजीव कपूर हे त्यामध्ये सह अभिनेते होते मुख्य भूमिकेमध्ये. मग त्यांच्यासोबत काम करत असताना मंदाकिनी ही मोठ्या प्रमाणात ही ठरली, पण मात्र ही ठरत असतानाच तिच्यावर टीकासुद्धा होऊ लागली. त्यानंतर मंदाकिनीचे अनेक चित्रपट येत गेले, तिचे नाव अनेक जणांसोबत जोडतसुद्धा गेले, पण मात्र मंदाकिनीनं त्या काळामध्येच एका व्यक्तीसोबत लग्न केलं आणि ते व्यक्ती ती एक डॉक्टर होते, त्यांच्यासोबत लग्न करून मंदाकिनीनं म्हणजेच तिचं यास्मिन जोसेफ असं खरं नाव होतं, हिनं तिच्या आयुष्याला सुरुवात केली. तिच्या अनेक लोकांसोबत नावंसुद्धा जोडले गेले, पण मात्र त्या चर्चा होत्या, असं काही झालेलं नाही असं सुद्धा अनेक वेळा स्पष्टपणे सांगितलं गेलं होतं. पण आत्ता जे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होतात त्यामध्ये जे आहे ते काय आहे आणि जेव्हा मंदाकिनी यांनी त्यांचं सौंदर्य त्या गाण्यामध्ये दाखवून दिलं होतं, या दोन्हीबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तेव्हाच्या काळातसुद्धा अशा पद्धतीनं दाखवलं जात होतं आणि आत्ताच्या काळातसुद्धा त्याच पद्धतीनं दाखवलं जातं. पूर्वीचा काळ कसा होता, आत्ताचा काळ कसा होता, या दोन्हीमधला फरक स्पष्टपणे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.